नमस्कार, AAKASHAM MARATHI न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचे अपंग प्रकोष्ठ महाराष्ट्र अध्यक्ष माजी सनदी अधिकारी श्री रामदास पाटील सुमठाणकर यांचा भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी ajitpawar पक्षात पक्षप्रवेश संपन्न झाला. आज शिर्डी येथे राष्ट्रवादी पक्षाच्या अधिवेशनात महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, वसमत विधानसभेचे अष्टपैलू व्यक्तिमत्व आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये रामदास पाटील यांनी प्रवेश केला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी डी दादा बांगर व मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. रामदास पाटलांच्या पक्षप्रवेशामुळे हिंगोली जिल्ह्यास मोठी ताकद मिळाल्याचे बोलले जात आहे. आगामी नगर परिषदा व जिल्हा परिषद निवडणुकीस राष्ट्रवादी पक्षास मोठा फायदा होईल असे मत अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.